नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा अर्थात हिंदू नववर्ष. अशा या हिंदू नववर्षाचं स्वागत पनवेलमधील खांदा कॉलनीत भव्य स्वागत यात्रा काढून करण्यात आलंय. हिंदू नववर्ष स्वागत समिती खांदेश्वर यांच्या वतीनं काढण्यात आलेल्या या भव्य शोभायात्रेत महिला मोटरसायकल पथक, लेझिम, काठीलाठी पथक, ध्वजपथक, सायकल पथक, चित्ररथ, टाळनाद पथक, भजन मंडळी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. समितीच्या वतीनं काढण्यात आलेल्या या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे यंदाचे हे तिसरे वर्ष असून पारंपरिक वेशभूषेत हजारो खांदेश्वरवासीय या भव्य शोभायात्रेत सहभागी झाले होते. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
ही शोभायात्रा हे आमचं तिसरं वर्ष आहे. 2 वर्षापूर्वी ही शोभायात्रा सुरू करायला आम्हाला प्रचंड कष्ट, मेहनत करावी लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये माझ्यासोबत उभे आहेत प्रशांतजी कोळी, सुदर्शनजी कौलगे, दत्ताजी पाटील. या सगळ्या मंडळींनी खूप मेहनत करून 3 वर्षापूर्वी ही शोभायात्रा काढण्याची पद्धत सुरू केली. आज तिसऱ्या वर्षी लोक आपणून यायला लागले. ही गेल्या 3 वर्षातली यांच्या सगळ्यांच्या मेहनतीचं हे प्रगती आपल्याला दिसते. आपलं भारतीय नववर्ष जे आहे हे संपूर्ण देशभर, मग सिंधमध्ये आजच्या दिवशी चेतीचांद म्हणून पाळतात, हेच वर्ष काश्मीरमध्ये नवरेह म्हणून पाळतात, दक्षिण भारतामध्ये कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगण तिथे उगादी म्हणून पाळतात, आपल्याकडे गुढीपाडवा म्हणून पाळतात. मणिपूरमध्ये देखील आजच्या दिवशी चैत्रोबा म्हणून आजचा दिवस नववर्ष पाळतात. त्यामुळे हे संपूर्ण भारतीय हिंदू नववर्ष आहे. हे हिंदू नववर्ष, नवीन वर्षाचं स्वागत हे मोठ्या जोमानं, उत्साहानं व्हावं यासाठी हे शोभायात्राचं आयोजन आहे.
साधारणतः 25 ते 26 मंडळं याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि अतिशय उत्साहामध्ये सगळ्यांनी भाग घेतलेला आहे याच्यामध्ये.
हिंदू आपल्या भारतात भारतीय जे हिंदू नववर्ष आहे त्याचं स्वागत चैत्रशुद्ध प्रतिपदेला व्हावं. आता आजकाल जे पाश्चिमात्यकरण करून 31 डिसेंबरला वगैरे करतात, ते आपलं नाही आहे. आपली संस्कृती आपण सांभाळली पाहिजे, हेच त्यातून सांगतो.
आपल्या या स्वागत यात्रेत आबालवृद्ध सर्वच सहभागी होतात आणि या नवीन वर्षाचं नवीन उत्साहाने स्वागत करतात. हाच उद्देशाने या स्वागत यात्रेला प्रारंभ केला आहे की आपल्या नवीन वर्ष कशा प्रकारे आपण साजरं करू शकतो हे सर्वांना समजावं आणि या पुढच्या पिढीनेही तेच करावं हा उद्देश आहे.
त्यांच्यासाठी एकच आहे की आपण नवीन वर्ष कसा साजरा करू त्याचा एक आपण प्रमाण देतो.
एक जल्लोषात साजरा करणं हाच एक सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे.
जय श्रीराम.
नहीं, हमारा भी 1-2 दिन का आगे पीछे है. केरला का भी 14 को आता है, अप्रैल 14 को. हर भारत का हर एक राज्य में ऐसा एक एक 15-20 दिन का आसपास वो नववर्ष आता है. हम भी इसमें हम 25-30 साल से इधर ही है. हम ये इधर ही जीवित कर रहे हैं, हम इसका साथ में है.
नवीन वर्षाच्या, प्रथमतः हिंदू नववर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे नवीन वर्ष खांदा कॉलनीत आम्ही गेले 3 वर्ष साजरे करतोय. वेगवेगळ्या संस्था एकत्र येऊन हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे साजरा करताय. त्याच्यात टाळ पथक आहे, लेझिम पथक आहे, झेंडा पथक आहे आणि सर्वांनी मिळून ही खांदा कॉलनीची शोभायात्रा सक्सेसफुल केलेली आहे. आणि असंच सर्वांना हे वर्ष एवढ्याच आनंदाचं आणि उत्साहाचं जावो हे आम्ही खांदाकरवासीय प्रार्थना करतो देवापाशी.
प्रथमतः तुम्हाला सगळ्यांना नववर्षाच्या शुभेच्छा. खांदा कॉलनीचं हे तिसरं वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी हिंदू संस्कृतीचं दर्शन कसं करता येईल याचं आम्ही विशेषतः लक्ष ठेवतो आणि त्याप्रमाणे टाळ पथक, लेझिम पथक, लाटीकाठी पथक अशी अनेक पथकं याच्यात समाविष्ट असतात.
प्रथमतः सर्वांना नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तिसरं वर्ष आहे. खांदा कॉलनीत आम्ही नववर्ष हिंदू स्वागत यात्रा सादर करतो. त्यामध्ये आमचं टाळ पथक आहे. त्याच्यामध्ये आम्ही ह्या वर्षी विठ्ठल रुक्माईचं वारीचे हे केलेले आहे, वारी.
खूप छान. आता सुरुवात तर तिसरा वर्ष आहे, खूप छान झालेली आहे आणि सगळे पथक अगदी एकदम जोशमध्ये आणि आनंदाने सहभागी होत आहेत. नवीन वर्षाचं स्वागत कसं करायचं इतकी वर्ष खांदा कॉलनीला माहितीच नव्हतं, पण आता तिसरा वर्ष आहे हा आणि एकदम प्रतिसाद एकदम जोरात आहे. सगळे वेगवेगळे आपापले पथक घेऊन सगळ्या माऊली भाऊ लहान मोठे सगळे वेशभूषा असेल, काही वेगळं काही वेगळे बरेच प्रकार आहेत यामध्ये, सगळ्याचेच नावं घेऊ शकत नाही मी, पण खूप सुंदर प्रकारे आता नवीन वर्षाचं इथं स्वागत केलं जात आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.